हां चला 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 तुळशीला घालायला. मग सगळीकडं. नमस्कार, मी भाग्यश्री, आणखी एक नवीन ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्वजण? मी आशा करते की तुम्ही सर्वजण मस्त आणि मीच जसा. तर सकाळचं टायमिंग आहे, सगळं आवरलं आता मी. आता नाश्ता करायचा आहे. देवपूजा वगैरे झाली, फरशी पुसून झाली, त्याचबरोबर कपडे पण धुवून झालेले आहेत. आणि फौजींना टिफिन करून दिला, इशूला पण टिफिन करून दिलेले आहे. तर आता नाश्ता करायची वेळ आहे माझी, तर आता म्हटलं नाश्ता करून घ्यावा. तर 9 साडेनऊ होत आलेले आहेत आता. आणि हर्षू बघा इथे सायकलवर बसलाय आणि चिक्की खातोय. हर्षू कशी आहे रे चिक्की? चिक्की कशी आहे? गोड आहे का? सायकलवर बसून त्या चिक्की खायचं चाललेलं आहे. आणि मगाशीचं फक्त असं झाकून ठेवलं होतं, सगळं आवरून घ्यायचं मला. हे स्वयंपाक केल्या केल्या सगळं नुसतं असं झाकून ठेवलं होतं. आणि बाहेर कपडे वगैरे सुकायला घातलेत, फरशी पण आता सुकते, तोपर्यंत म्हणलं जरा बसावं. माझं पण आता थोडेसे कपडे ओले झालेले आहेत. कबूतर आलेत, गेलं उडून. हर्षीने बघितलं तुम्ही, झाडांना पाणी घातलं ना, ते हळदीचं पाणी आज जरा थोडीशी आहे ना, त्याच्यामध्ये मी थोडंसं असं खोदलं त्या तुळशीच्या ह्याला, तर त्याला एक दोन किडे दिसले मला. म्हणलं त्याला तुळशीचं पाणी, ते हळदीचं पाणी थोडं घालावं त्याला, म्हणजे त्यांनी ना किडे वगैरे मरतात काय असले तर. आणि थोडे थोडे आम्ही गावाला म्हणजे सुट्टीला गेलो तर त्यावेळेस आहे ना तुळस सुकायला लागली होती, त्याच्यामुळे 2-3 वेळा आता हे हळदीचं पाणी घालून घालून आहे ना आता छान पानं फुटलेले आहेत त्याला तुळशीला. तुम्हाला दाखवते, नाहीतर आधी ना सगळे खुंटली होती त्याची वाढ. बघा नवीन नवीन फुटलेत, नाहीतर सगळे ना असे झाले होते, कीड लागली होती त्याला, आता चांगले फुटलेत. आणि इकडे थंडीमुळे ना हे असं चुनारी ठेवलेलीच आहे तुळशीची, लग्न लागली तशी मी त्याला. बाकीचे पण झाडं छान आलेली आहेत आपले. आणि आज ऊन पण आहे, सूर्य छान उगवलेला आहे आणि कडक ऊन आहे एकदम आज सकाळ सकाळी. नंतर जातं 12-1 वाजता. आता इकडं आला हर्षू. हाय कर सगळ्यांना हर्षू.
Hi.
Good morning.
Good night.
तर आता नाश्ता वगैरे झालाय, बसलोय आता आम्ही बाहेर उन्हाला. मेन हर्ष उन्हाला जरा बरं वाटतं. बसा खाली, खाली बसा. हर्षाच्या आणि चिक्कीच खायचं आणि मला आहे ना गॅस लागला. ते जे तार असते ना ते गॅसचं नाही का, चार कोना कसलं खरचटलं का पूर्ण एवढं असं लागलं. तर आता हळद लावून आली मी त्याला. अरे उन्हाला दिसत आहे ना लोक, हळद लावली रे मी. म्हटलं कधीतरी आपल्याला स्वतःसाठी पण वेळ देणं गरजेचं आहे. तर आज छान असे स्वच्छ पाय सकाळ कपडे धुतल्यानंतर घासले होते मी. त्यानंतर म्हणलं छान असे नेलपेंट पण लावून द्यावे त्याला. आणि हर्षूचं मध्येच चाललं होतं की मम्मी मला दे आधी लावायला. तर आता माझी नेलपेंट लावून झाली, मी हर्षूला दिली आता बॉटल. तर आत्ताच आहे ना कचऱ्याची गाडी आली तर कचरा टाकायला मध्येच गेलो आम्ही. म्हणलं होतं व्हिडिओ शूट करावं, तर काय धावपळीमध्ये हर्षूला एका काकाला घेतलं आणि कचरा एका हातात आणि गेलो परदेशी. आता हर्षू तिकडं बसलाय. उतर रे खाली, तिकडे बघ की, इकडे बोल रे सगळ्यांना, हाय कर रे हर्षू.
हाय नको.
कर ना मग, बाय कर.
बाय.
बाय करतोय बघा. तिकडं नको पाय घेऊ बाबा, धरणार बाबा येते तिकडून. तिकडे ना ग्राउंडवर मुलं खेळतात, ह्याचं चाललंय तिकडून बघायचं. निशू बसली इथं
हाय.
बेल्ट लावून. चला तर मग आता त्यांना चहा दूध देते. आता इव्हिनिंगचं टायमिंग झालेलं आहे, 4 4:30 झालेत आता. झोपेतनं उठल्यापासून हर्षूला भूक लागलेली आहे, म्हणलं आता दूध द्यावं त्याला. चला तर माझे दूध गरम करते. आता इव्हिनिंगच्या स्नॅक्समध्ये ना मी थोडेसे मखाने हळद आणि मीठ लावून भाजलेले आहेत आणि इकडे दूध पण गरम व्हायला ठेवलेले. दिवस झाले ना, 10-15 दिवस झाले चहा बंदच केला होता मी. तर आज आता इच्छा झाली पिण्याची, तर आता ही गुळ आहे ना खिसून टाकणार आहे मी. गुळाचा चहा बनवणार आहे माझ्यासाठी. मुलांना दूध वगैरे दिलं, नाश्ता वगैरे झाला त्या मुलांचा. आता छान गुळाचा चहा घेते आता मी. तर आता लागलेली मी संध्याकाळच्या स्वयंपाकाला. आयुष्य हर्षू सायकल खेळायला लागले दोघं जण. सकाळची जी शेंग होती घेवड्याची तर ती साईडला काढून ठेवलेली आहे मी आणि भांडी सगळी रिकामी करून येणार घासायला ठेवलेली आहेत. आता इशूमध्ये पुरी भाजी करते, त्यासाठी बटाटे लावलेले आहेत मी उकडायला आणि आता पीठ मळून घेते पुरीसाठीचं. मीठ टाकलेलं आहे त्यामध्ये, कणिक, थोडासा रवा आणि थोडंसं बेसन पीठ आणि थोडी साखर टाकून आहे ना मळून घेणार आहे पीठ मी पुरीसाठी.
3, 3 2 6, 3 2 6, 3 3 9, 3 4 12, 3 5 50.
आधी पीठ मळून ठेवल्यानंतर इशूचा होमवर्क करून घेतला. त्याच्यानंतर मग भाजी करून घेतली आणि पुऱ्या पण लगेच तळून घेतल्या मी. मुलांपुरत्याच पुऱ्या तळून घेतलेल्या आहेत आता सध्याला तरी. मग पुऱ्या तळल्या की त्यांच्यापुरत्या दोघांना ताट करून दिलं आणि दोघं मस्त जेवतेत. फौजी आल्यानंतर मग आम्ही जेवण करणार आहोत. इशू, कशी झाली पुरी भाजी?
भारी आहे.
हर्षू, कसं झालं बाळा?
भारी.
बरं आहे का? थोडं थोडं खावा, थोडं थोडं. आधी तोंडातलं संपवायचं हा. तर मग फौजी वगैरे आले, त्याच्यानंतर जेवण वगैरे झालं आमचं. आणि आता सगळं मी भांडी वगैरे इथे ना आवरून ठेवलेली आहेत, घासून ठेवलेली आहेत. आणि सकाळीसाठी भाजीसाठी हे हरभरे आणि मटकी भिजू घातलेली आणि रोज सकाळी हे घेत असतो आम्ही सगळेजण, तर ते भिजू घातलेले. तर रात्रीचं तर सगळं काम आता आवरलेले. ज्यांनी मोबाईलमध्ये धुरंधर पिक्चर आणला होता तर तो अर्धाच बघितला आणि त्याच्यानंतर झोपली मी.
Our country is not prepared to handle this kind of adversity. So then we better start preparing.
चला तर मग या ब्लॉगचा मी इथे सेंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय सर्वांना, टेक केअर.